कोण जरा वेगळं काम करत असेल तर समजून सांगा बाबा रे ज्या त्यावेळेस जे ते काम करू शकतील अशांना निवडून द्यायचं असत कधी काही बाका प्रसंग येतो त्याला त्या ठिकाणी विचारपूर्वक तोंड द्यावं लागतं त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या भागात अजून काही काही जण कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही रो आता करार गर्रा फिरायला लागली पायाला भिंग बांधल्यासारखं अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावचं नाही रे वाटलं आणि आता उद्या त्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही तिथं परत अजित पवार अजित पवारचेच कार्यकर्ते दुसरं कुणी येणार नाही हे नुसतं घटकेच आहे ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या पार सपर करेला जाती। तीस पर फार परदेशात हवाई सफर करायला जातील सगळ्यांना ती सवय आहे आणि मी तुम्हाला सांगतो मी अजून पण फार तोलून मापून बोलतो एकदा जर मी तोंड उघडलं ना ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही फिरता तोंड दाखवता येणार नाही जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काय